Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्यातील काही नेत्यांनी इतर मागासवर्गीय आणि मराठा बांधवांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु आता या तथाकथित नेत्यांना महाराष्ट्र धडा शिकवेल, असा दावा इंडिया अगेन्स्ट करप्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ओबीसी नेते हेमंत पाटील यांनी बुधवारी दिनांक पंचवीस सप्टेंबर पुण्यातील पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेतून केला. राज्यात पंचवीस ओबीसी आमदार निवडून आणण्याचा मानस असून या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून समाजाला एक प्रबळ नेतृत्व प्रदान करण्यासाठी आगामी विधानसभा निवडणूक मराठा आणि ओबीसी बांधव एकजुटीने आणि एक दिलाने लढवणार असल्याचे पाटील म्हणाले. निवडून आलेले ओबीसी आमदार पुढे मंत्री झाले तर समाजाच्या विविध मागण्यांचा प्राधान्याने विचार होण्यास मदत होईल, असे देखील पाटील म्हणाले. पत्रकार परिषदेतून मराठा आरक्षण आंदोलनाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाटील यांनी जाहीर पाठिंबा जाहीर केला. मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही तर पुण्यात आंदोलन करू, असा इशाराच या निमित्ताने पाटील यांनी दिला आहे. ओबीसी मराठा भाई भाई अशी घोषणा देत पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंतरवाली सराटी येथे जाऊन जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करणार असल्याची माहिती दिली. राज्यभरात मराठा आंदोलन केले जात आहे, परंतु काही समाजकंटकांनी ओबीसी बांधवांची दिशाभूल करीत त्यांना मराठ्यांविरोधात उभे करण्याचे काम केले. आता एकत्र विधानसभा निवडणूक लढून मनभेद दूर करण्याचे काम केले जाईल, असे पाटील यांनी स्पष्ट केले. ओबीसी बांधवांना महाराष्ट्रात जवळपास पंचवीस जागा द्याव्यात अशी मागणी जरांगे पाटील यांच्याकडे करणार असल्याचे पाटील पुढे बोलताना म्हणाले. पत्रकार परिषदेत ओबीसी नेते राजेंद्र वनारसे, जरांगे पाटील यांचे सहकारी आणि वकील ॲडव्होकेट गणेश म्हस्के यांच्यासह ॲडव्होकेट वाझेद खान, संदीप कांबिलकर पाटील प्रामुख्याने उपस्थित होते. यंदाची निवडणूक निर्णायक ठरणार वनारसे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने का होईना ओबीसी मराठा बांधव एकत्रित येणार असल्याने तथाकथितांचे धाबे दणाणले आहेत. यंदाची निवडणूक त्यामुळे निर्णायक ठरणार असल्याचा दावा ओबीसी नेते वनारसे यांनी केला. राज्यातील प्रत्येक बूथवर मराठा ओबीसी बांधवांना एकत्रित करीत आरक्षणासह इतर मुद्द्यांवर त्यांचे प्रबोधन करण्याचा मानस असल्याचे देखील वनारसे म्हणाले. पाटील यांनी कराड उत्तरमधून निवडणूक लढवावी ॲडव्होकेट म्हस्के. ओबीसी आणि मराठा बांधवांनी एकत्रित येऊन समाजात फूट पाडणाऱ्यांना त्यांची योग्य जागा दाखवून दिली तरच आगामी काळात जातीय तेढ निर्माण करण्याची हिंमत कुणाची होणार नाही, असे आवाहन पत्रकार परिषदेतून ॲडव्होकेट गणेश म्हस्के पाटील यांनी केले. ओबीसी नेते हेमंत पाटील यांनी सातारा जिल्ह्यातील कराड उत्तरमधून विधानसभेची निवडणूक लढवण्याची विनंती या निमित्ताने त्यांनी केली. या संदर्भात जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. हेमंत पाटील यांनी महाराष्ट्रव्यापी दौरा करीत ओबीसी बांधवांना एकत्रित करण्याचे आवाहन देखील म्हस्के यांनी केले. आरंभ पर्व, प्रतीक गंगणे, पुणे.
एक मित्र आणि मी पाटलांसाठी जेवढं होईल कायदेशीर काम करतो. दोन समाजात प्रेम निर्माण होईल, तेढ नाही, यासाठी प्रयत्न करतो. मराठा आरक्षणासाठी मी आणि माझे सहकारी बरेच वर्षापासून लढतायत. या ठिकाणी ओबीसी नेते हेमंत पाटील, अजून राजेंद्र रासे, संदीप कांबेलकर साहेब जे आलेले आहेत तेही मराठा आहेत. तर या ठिकाणी मराठा आणि ओबीसी यांचं एकत्रीकरण, मिलनीकरण आणि कसं पद्धतीने बंधुभाव वाढून मराठा समाजाला आरक्षण मिळेल यासाठी ते आज जाहीर पाठिंबा देत आहेत. म्हणून मी सुरुवात केलेली आहे परिचयाची. बाकी गणेश मस्के सुरुवात करतील आणि हेमंत पाटील साहेब नंतर सांगतील.
मराठा समाजाच्या माध्यमातून माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी आतापर्यंत मागील दीड दोन वर्षामध्ये जी आंदोलनं केली, उपोषणं केली, त्यांनी त्याग केला, संघर्ष केला, तो म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी आतापर्यंत केलेला तो त्याग. असा त्याग दीड वर्षामध्ये ते मनोज जरांगे पाटील साहेबांनी केला, तसा त्याग आतापर्यंत कुठल्याही नेत्यांनी केलेला नसल्यामुळं आज मराठा समाज मनोज जरांगेचे मनोज जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून आज मराठा समाज रस्त्यावर आलेला आहे, संघर्ष करत आहे. त्याच पद्धतीनं आमचा महाराष्ट्रातील ओबीसी समाज सुद्धा मागासवर्गीय आहे. आमच्या समाजामधील अनेक युवक सुद्धा, युवती युवक त्यांना ते बेरोजगार आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत. त्याच पद्धतीनं आज मराठा समाज, आज मराठा समाजाच्या माध्यमातून सुद्धा काही त्यामध्ये आर्थिक दुर्बल आहेत, त्यांना सुद्धा आरक्षणाची गरज आहे, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. त्यामुळं आज आम्ही आज इथूनच आपल्या समोर, आपल्या बांधवांच्या समोर, पत्रकारांच्या समोर मी जाहीर करतो की मराठा ओबीसी भाई भाई हा नारा देऊन आम्ही महाराष्ट्रभर जे ओबीसी मध्ये जे काय समाज आहे, अनेक समाज, मला वाटतंय ओबीसी मध्ये दरवर्षी केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक जातींना माननीय मोदी साहेबांनी ओबीसी मध्ये घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं मराठा समाजाला सुद्धा मोदी साहेबांनी ओबीसी मध्ये घेणं गरजेचं आहे. आमचा मराठा समाजाला विरोध नाही, मनोज जरांगे पाटील यांना विरोध नाही. आमचा विरोध जे विरोध करतायत, मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करतायत, त्यांना आमचा विरोध आहे. त्यामुळं आज आम्ही आज असं जाहीर करतो की मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे आपलं उपोषण त्यांच्या गावी चालू केलेलं आहे, त्याला आमच्या महाराष्ट्रातील जवळजवळ पंच्याहत्तर ओबीसी संघटनेचा पाठिंबा मी आज जाहीर करतो. आणि हा पाठिंबा मनोज जरांगे पाटील साहेबांचे जे वकील आहेत माननीय वाजेद खान सर, माननीय गणेश मस्के सर यांच्या समोर, यांच्या पाठिंबाने हा आम्ही जाहीर पाठिंबा जाहीर करत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.